नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आता काय चाललं आहे, झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे? चल मी आले आहे आता कामावर, जाते आता कामावर पटापट. आणि आज आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे आणि कुठून आणायचा आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघत जा. आता घरी गेल्यावर पहिलं ते काम करायचं, बाकीचं काम मागं ठेवायचं, असं करते आता. तर चला, काल काही व्हिडिओ टाकण्यात नाही टाईम भेटला मला, तर म्हटलं चला जाते आता इथे कामावर, इथे काम करून पटकन आणि आपल्याला लवकर घरी जायचं आहे, मसाला बनवायचा आहे. तर चला नंतर बोलते सगळ्यांना. काय चाललं आहे, आता जाते दुसऱ्या कामावर, जायचं आपल्याला घरी लवकर, मसाला बनवायचा आहे, त्याच्यामुळं चमकते बघा कशी लाईट चमकते, चष्मा लावला. तर काल व्हिडिओ टाकले नाही तर टाकले म्हणजे काल ते कधीचे होते, परवाचे होते, मिरच्या वाळवायला गेलते ना कांदा ते, तर ते परवाचे व्हिडिओ टाकलेले होते. आणि काल काही वेळच नाही भेटला मला, कालचा एक पण बनवला नाही व्हिडिओ आणि टाकला पण नाही. ते परवाचे होते काल टाकलेले, ते एक दोन टाकलेले असं वाटतंय, हां परवाचेच होते ते. तर चला आता जाते कामावर, पटापट काम आवरून घेते आणि मग मसाला कुटायला जायचं आहे, मिरच्या वगैरे सगळं भाजून घ्यायचं आहे अगोदर, नंतर मग कुटायला जाणार आहे. तर रात्रीच बघून आले मशीन ते कुटायचं कुठं आहे काय ते तुम्हाला दाखवणारच आहे मी, व्हिडिओ बनवणार तिथं गेल्यावर. तर चला, हाय सगळ्यांना, झालं का दुपारचं जेवण वगैरे? आणि माझं पण जेवण वगैरे झालेलं आहे, आता जायचं आहे घरी. तर म्हटलं चला एक व्हिडिओ सोडावा लवकरच, म्हणजे उशीर झाला आहे बरं का, कामाने वेळच भेटाना असं झालेलं आहे. तर चला आपल्याला आता म्हणजे मसाला बनवायचा आहे, आता भाजायचा आहे आणि मग कुठून आणायचं आहे. आणि आपलं जी आपली कोणती वस्तू मागवली होती आपण ऑनलाईन ती पण आलेली बरं का आपली, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. आणि आपला आता मसाला बिझनेस चांगल्यापैकी चालू होणार आहे, तर कोणाकोणाला पाहिजे असेल तर नक्की घ्या तुम्ही. आणि कोणती आपण वस्तू मागवली ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर चला आता मिरच्या वगैरे भाजून घेणार आहे, आपलं मसाले सगळे भाजून घ्यायचे आणि कुठून आणायचे आपल्याला. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते, चला.